राणांना पराभवाचे दुःख म्हणून अशी वक्तव्य करतायत असं म्हणत अभिजीत अडसूळ यांनी नवनीत राणांवर पलटवार केलाय. दर्यापुरात बाहेरचे पार्सल चालणार नाही अशी टीका नवनीत राणा यांनी अभिजीत अडसूळ यांच्यावर केली होती.
दर्यापूर मतदारसंघ सुद्धा बाहेरचं पार्सल चालणार नाही. इथे सुद्धा कमळ हा सिंबल आम्हाला दर्यापूर विधानसभा लागेल. खूप झाले पार्सल येणं आणि पार्सल बाहेर जाणं. आत्ता वारी आहे आमच्या अमरावती जिल्ह्याचाच उमेदवार दर्यापूर मतदारसंघात आम्हाला पाहिजे आणि ते सुद्धा फक्त कमळचे सिंबलवरच आम्हाला आमचा उमेदवार लागेल.
मला तर कीव येते जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, एका ठिकाणी त्यांचा प्रचार करतो असं दाखवायचं आणि साड्या वाटप करायचा. उलट मी इच्छुक उमेदवारांना सांगतो, लक्ष ठेवा, तुमच्या हाताखालून काहीतरी जायचं. भाजप भाजप करून आधी त्यांनी सर्व पक्ष फिरून आलेले आहेत. भाजपचा पूर्ण विरोध होता, तरीसुद्धा शेवटच्या मोमेंटला राष्ट्रवादीचे खासदार असून भाजपमधून तिकीट मिळवलं. भाजपवाल्यांनी सावधान राहिलं पाहिजे.